नमस्कार. गरोदर महिलांमध्ये पहिल्या तीन महिन्यामध्ये डाएट हा काय असावा याबद्दल आज मी माहिती सांगणार आहे. पहिल्या तीन महिन्यात गर्भिणीमध्ये विशेषतः उलटी, मळमळ, चक्कर येणे ही लक्षणे दिसून येतात, ज्यामुळे तिला अन्न खावेसे वाटत नाही. त्यामुळे शरीराला योग्य तशी एनर्जी आणि हायड्रेशन हे मिळत नाही. त्यामुळे बॉडी ही डिहायड्रेट होते, ताकद ही कमी होत जाते. परंतु गर्भिणी असल्यामुळे तिच्या बाळाला पोषण मिळण्यासाठी तिला हाय प्रोटीन डाएट, सकस आहार घेणे खूप जास्त गरजेचे आहे. गर्भिणीसाठी पहिल्या तीन महिन्यामध्ये पाच इन्स्टंट एनर्जी देणारे अशी एनर्जी ड्रिंक सांगणार आहे. तुम्ही सहज बनवू शकाल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पंचामृत, ह्यामध्ये दूध, तूप, साखर, मध आणि दही ह्या पाच गोष्टींचा समावेश केलेला आहे. हे सर्व शरीराला ताकद देणारे व मध आणि दही तोंडाची चव वाढवणारे व जे दूध आणि तूप हे पित्तशामक आणि मध हे कफशामक आहे. कारण की पहिल्या तीन महिन्यामध्ये गर्भिणीमध्ये पित्ताची विकृती आणि कफाची विकृती झाल्यामुळे उलटी, मळमळ हे लक्षण नॉर्मल पेक्षा अतिशय जास्त प्रमाणात दिसून येतं. त्यामुळे ह्या पंचामृत जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला ही लक्षणे आटोक्यात येण्यास मदत होईल. ह्याचं प्रमाण कसं असावं तर दूध पाच चमचे, तूप दोन चमचे, साखर, मध आणि दही हे प्रत्येकी एक एक चमच घ्यावे. सकाळी व संध्याकाळी हे पंचामृत तुम्ही घेऊ शकता. नंबर दोन, डाळवे. डाळवे थोडेसे भाजून घेणे आणि त्याला त्याची पावडर बनवणे. त्यानंतर ही पावडर दोन चमचे, त्यामध्ये एक एक चमच खडी साखरेची पावडर व विलायची, सुंठ आणि जिरे पावडर हे एक एक चिमूट टाकून त्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकणे, वरून दोन चमचे पातळ तूप टाकणे. हे तुम्ही घेतल्यानंतर तुम्हाला इन्स्टंट एनर्जी आणि ताकद मिळेल. तीन साळीच्या लाह्या, एक वाटी ह्या लाह्या घेणे, त्यामध्ये दोन ग्लास पाणी, एक चिमूट सुंठ, एक चिमूट सेंधव, एक चिमूट जिरे व ओवा, चिमूट सुंठ टाकून त्याला गरम करणे. लाह्या शिजून लाह्या नरम होईपर्यंत त्याला उकळून घेणे आणि उकळल्यानंतर ते पाणी गाळून पिणे. याने खूप चांगल्या प्रकारे एनर्जी मिळते आणि डिहायड्रेशन हे कमी होण्यास खूप चांगल्या प्रकारे मदत होते. खजुरादी मंथ म्हणजेच खजूर आणि इतर इन्ग्रेडियंट्सचा ज्यूस बनवणे. आयुर्वेदामध्ये खजुरादी मंथ हे वर्णन केलेलं आहे. यामध्ये वीस ग्राम खजूर, वीस ग्राम कोकम, वीस ग्राम काळ्या मनुक्या, दहा ग्राम गुळाचा खडा आणि दहा ग्राम चिंच, सोबत अर्धी वाटी डाळिंब आणि दोन चमचे पावडर आवळ्याचे टाकून ह्याला दोन ग्लास गरम पाण्यामध्ये एक तासासाठी झाकून ठेवणे. त्यानंतर ह्याला मिक्सरमधून बारीक करून गाळून कोमट असताना किंवा थंड असताना तुम्ही ते घेणे. ह्याने तर्पण म्हणजेच शरीराला एनर्जी आणि हायड्रेशन खूप चांगल्या प्रकारे मिळतं. नंबर पाच, मखाना. मखानाला तुपामध्ये थोडासा भाजून त्यानंतर त्याची पावडर बनवून घेणे व दोन चमचा मखाना त्यामध्ये एक ग्लास दूध घेऊन त्यामध्ये एक खडी साखरेचा खडा टाकून ह्याला उकळून घेणे. हे दूध तुम्ही सकाळ संध्याकाळ दोन वेळा घेऊ शकता. मखाने हे आयुर्वेदानुसार गोड तसेच शरीराला थंडावा देणार शरीराला थंडावा देणारे व शरीराचं वर्धन करणारे म्हणजे शरीराला ताकद देणारे, बल देणारे, तसेच बाळालाही बल देणारे आहे, बाळाचंही पोषण करणारे आहे. हे जे पाच एनर्जी ड्रिंक सांगितले ते तुम्ही नक्की तुम्ही घेऊन बघा, तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे त्याचा फायदा दिसून येईल. धन्यवाद.